बोलायला काही राहिले नाही. कुठेतरी काही आरोप करायचे, लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार विरोधकांकडून चालू आहे. तहसील कार्यालयाचं फर्निचरसुद्धा ते 5 वर्षात करू शकले नाहीत. त्यांना कावीळ झाल्यामुळे त्यांना सर्वच पिवळेच दिसत आहे. लोकांना जे दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही, अशी टीका आमदार ashutosh kale यांनी तहसील कार्यालयात पार पडलेल्या एका बैठकीदरम्यान विरोधकांवर केली आहे. कोपरगाव तहसीलदार कार्यालयात आमदार ashutosh kale यांच्या प्रमुख उपस्थितीत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना यांसह विविध योजनांची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी आमदार काळे बोलत होते. यावेळी आमदार काळे यांनी रेशनमध्ये काळा बाजार होत असेल तर चौकशी करून कडक कारवाई करण्याच्या सूचना तहसीलदार यांना दिल्या आहेत. सदर प्रसंगी तहसीलदार महेश सावंत यांनी संजय गांधी योजनेत एकूण 393 प्रकरणे समोर ठेवली होती. त्यापैकी 195 प्रकरणे मंजूर केली असल्याची माहिती दिली आहे. तर 200 प्रकरणे अद्याप बाकी असून त्यांच्याकडून काही कागदपत्रे अपूर्ण आहे, ती पूर्ण केल्यानंतर ती मंजूर केली जातील असं आश्वासन दिलं आहे. त्यावेळी धान्य घोटाळ्याबाबत कारवाई करण्याबाबत त्यांनी आश्वासन दिलं आहे. धान्य वितरणाबाबत कोणाला काही आक्षेपार्ह आढळल्यास आम्हाला कळवावे, आपण कारवाई करू असं आश्वासन दिलं आहे. मात्र रेशन कार्ड ऑनलाईन करण्याबाबत अनेकांनी तक्रारी केल्या असून त्याबाबत त्यांना समाधानकारक उत्तर देता आलं नाही. यावेळी तहसीलचे अधिकारी, नागरिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तहसील कार्यालयामध्ये आज संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ आणि इतर योजना याच्या मीटिंगसाठी मी या ठिकाणी आलो होतो. आपण तहसीलदार साहेबांचं ऐकलं का 393 प्रकरणं या ठिकाणी प्राप्त झालेले होते. त्यापैकी 195 प्रकरणं त्यांनी मंजूर केलेले, 201 प्रकरणं हे काही चौकशी अंती त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तर लवकरच पुढच्या मीटिंगला तेही पास करण्यासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे का आपण ज्या काही त्रुटी असतील त्याच्याबद्दलची पूर्तता करावी. तसेच वारंवार काळा बाजार रेशनमध्ये होतो अशा पद्धतीचा आरोप त्या ठिकाणी काही लोकांचा आहे. आता ठीक आहे, जर काही तसं असेल तर तहसीलदार साहेबांना माझी विनंती आहे किंवा सूचना आहे का आपण त्याच्यामध्ये सक्त कारवाई आपण जे कोणी त्याच्यामधले दोषी असतील त्यांच्यावर करावी. कारण हे जे काही अवैध काही धंदे असतील याच्यामधून अनेक लोक त्या ठिकाणी मोठे झाले आणि यांनाही आश्रय काही लोकांचा आहे आणि म्हणून त्यांची ताकद त्या ठिकाणी वाढत चालली. आणि त्यांचं समाजामध्ये जे काही वावर आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीचा गोष्टी होतात या आपण सर्वांनी पाहिल्या. जर आता कोणी याच्यामध्ये असेल तर त्यांच्यावर सक्त कारवाई करावी अशा पद्धतीची विनंती केली. तसेच रस्त्याचे काही केसेस असतील, जमिनीचे काही केसेस असतील, यांना लवकरात लवकर सुनावणी घेऊन त्यांना योग्य तो कायदेशीर निकाल आपण द्यावा. तसेच जे काही रेशन कार्ड बाबतीच्या अडचणी असतील, अन्न सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत काही अर्ज असतील, ऑनलाईन अर्ज करणं असेल किंवा रेशन कार्डमध्ये काही त्रुटी असतील तर त्याच्याही बाबतीमध्ये लवकरात लवकर कारवाई करून नागरिकांना रेशन कसं मिळेल अन्न सुरक्षाचं, त्याही बाबतीमध्ये आपण प्रयत्न करावे. आता काय झालं आहे, बाकीचे कामं बोलायला काही राहिलेले नाही आणि म्हणून कुठेतरी काहीतरी आरोप करायचे आणि लोकांची दिशाभूल करायची असा प्रकार त्या ठिकाणी विरोधकांकडनं चालू आहे. वास्तविक पाहता ही जी काय आपण इमारत पाहताय, माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब त्यांनी त्यांच्या काळामध्ये करून आणली आणि याचं फर्निचर देखील 5 वर्ष ते करू शकले नाही. ज्यावेळेस आपण सर्व नागरिकांनी मला 19ला निवडून दिलं त्याच्यानंतर या इमारतीचं फर्निचरसाठी मला निधी आणता आला. 5 वर्षामध्ये जर मागच्या काळामध्ये आपण कामं केली असती तर असल्या फालतू गोष्टीमध्ये आपल्याला पडायची गरज नसती. आता काय, तुम्हाला झाली कावीळ आणि तुम्हाला सगळं पिवळंच दिसतंय, त्याच्यामुळं जे लोकांना दिसतंय ते तुम्हाला कधीच दिसणार नाही. आणि म्हणून आपण सर्व नागरिकांना माझी विनंती आहे, यांच्यासाठी प्रार्थना करा, यांना लवकर चांगलं दिसायला सुरुवात होईल आणि जे काही विकास लोकांना जाणवतोय, 5 नंबर तलावाचं जलपूजन असेल, रस्त्यांचे कामं असतील, शासकीय इमारतीचे कामं असतील, बाकीच्या पाणीपुरवठ्याच्या योजनेचे कामं असतील, रस्त्यांचे कामं असतील, बाकीच्या ग्रामीण भागामध्ये पण ठीक आहे रस्ते काही झाले थोडेफार खराब झाले असतील, 100% मी म्हणणार नाही का सगळे रस्ते एकदम व्यवस्थित झाले, काही थोडेफार खराबही झाले असतील, पण ज्या काही त्रुटी असतील त्यासाठी त्या त्या डिपार्टमेंटकडनं त्या रस्त्यांची दुरुस्ती करण्यासाठी माझा पाठपुरावा चालू आहे. त्याला काही पर्यायी व्यवस्था करायची त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. पण तुम्हाला जर काही दिसतच नाही तर तुम्ही असे आरोप करण्यापेक्षा जनतेने जे काही तुम्हाला दाखवलेलं आहे त्याच्यावर विश्वास ठेवा. तेव्हा आपण सर्वांनी तेवढी काळजी घ्यावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो. धन्यवाद. बाकडे मी दिले आणि नंतर आता या 5 वर्षामध्ये हे फर्निचरही करण्यासाठी निधी आणला, त्याच्यामुळे हे थोडंसं स्वरूप जरा व्यवस्थित दिसतं, नाही ते इतकं भकास होतं.
नाही, वरचा हॉल वगैरे वेल, म्हणजे महाराष्ट्रात मी म्हणतो तहसीलमध्ये कोणत्याच नसेल एवढी चांगली इन्फ्रास्ट्रक्चर
हे माझ्या वडिलांनी ज्यावेळेस बांधलं तहसील कार्यालय, म्हणजे त्यांच्या काळामध्ये त्यांनी निधी आणला, हे बांधलं, त्याच्यानंतर त्याच्यात काहीच काम नाही झालं.
फिजिकली.
मी आल्यानंतर त्याला फर्निचर आणलं आणि एवढं काम करायचं त्याच्यातून त्यांना काय त्याच्यावर बोट ठेवायला जागा, कारण का कोणी नाकारू शकत नाही. हे तर काम आताच झालेलं, तुम्ही पाहताय पत्रकार, बरोबर आहे का नाही?
आत्ता झालं. बरोबर.
5 वर्षामध्ये काही झालंय का?
नाही.
5 वर्षाचं बॅकलॉग भरून काढायला मला हे 5 वर्ष गेले. मी जर केले असते तर मला संधी मिळाली नसती, तो वेगळा भाग आहे. पण एवढे कामं केल्यामुळं त्यांना कुठेतरी डायव्हर्ट करायचं म्हणून वारंवार काळा बाजार झालाय, काळा बाजार झालाय, रेशनचा घोटाळा चालू आहे, हे आरोप केले जात आहे.
तर कुठेही कुणी दाखवून दिले ना सर कुठं, आपण त्याच क्षणी त्याच ठिकाणी कारवाई करू, कुठं सोडणार नाही कोणाला. म्हणजे काळ्या बाजारात जाणारं वाहन कुणी, माझं सामान्य नागरिकांना सुद्धा आव्हान राहील, तुम्ही त्या ठिकाणी पकडून ठेवा. आम्हाला इथून कांदा 15 मिनिट, 20 मिनिट, 25 मिनिट जो काही यायला वेळ लागेल तेवढाच लागेल, त्याच्या पुढं कुठेही वेळ लागणार नाही. फिजिकली जायला जो वेळ लागेल तोच लागेल. आणि जर कुणी असा सापडला तर त्याची कुठंही काहीही गय केली जाणार नाही, विशेष नाही कोणाची गय करायची. शासन जे
तर त्यांचा एक आरोप आहे का गरीब माणूस रेग्युलर प्रोसिजरनी जर काही अर्ज करायला गेला कुठल्याही शासकीय कार्यालयामध्ये त्याचं काम होत नाही, पण जर कोणी एजंट असला तर ते पटकन होऊन जातं. त्यांचा गंभीर आरोप आहे, कारण शेवटी तुम्ही प्रशासनामध्ये काम करत असताना असं जर सर्वसामान्य नागरिकांना असा जर त्रास होत असेल, हे त्यांचं
सर आता आपल्याकडची पूर्वी पेंडन्सी जी होती ती सगळी म्हणजे काय होतं की गोदामपालाकडंच SIOचा चार्ज होता आणि तो स्वतः तिकडेही तो बघायचा, इथेही तो अर्ज मंजूर करायचा. असं आता मी जे नवीन गोदामपाल आलेत आपल्याकडे, गोदामपाल आणि SIO वेगळे वेगळे आपण चार्ज दिले, त्याच्यामुळं त्यांना अर्ज मंजूर करायला किंवा ॲप्लिकेशनमध्ये पोर्टलमध्ये कारवाई करायला काही वेळ जास्त लागणार नाही. प्रॉब्लेम काय होतो, नेटवर्कचा जर प्रॉब्लेम असेल तर 20-20, 25-25 मिनटं एका एका ॲप्लिकेशनला प्रोसेस व्हायला घेतात. आणि त्यातही आपण म्हणल्यासारखं दलाल, कोणत्याही दलालाला माझंच आव्हान आहे पब्लिकला की कोणत्याही दलाला तुम्हीच थारा देऊ नका. अडचण असेल तर माझ्याकडे या 24/7 आम्ही आहोत. आता सर आपल्याला आपण म्हणलं होतं की माझं प्रमाणपत्रांना आपल्याकडे बऱ्याचदा उशीर होतो. आम्ही आता सिस्टीम चालू केली की अर्ज केल्यानंतर 24 तासात त्या माणसाला कसं प्रमाणपत्र देता येईल. आता आजही आपण पाहिलं तर ज्याच्यात त्रुटी असतील असेच फक्त प्रमाणपत्र आमच्याकडे प्रलंबित राहतील, ज्यामध्ये हेही मी सांगितलं की त्रुटी असेल तर लगेच निकाली काढा, त्याला रिजेक्ट करण्यापेक्षा त्याला त्रुटी काढून कळून टाका. आता सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा माई सेवा केंद्रामध्ये कोणाचं ॲप्लिकेशन गेलं असेल आणि त्या ठिकाणी विलंब राहत असेल तर ते देखील आमच्या निदर्शनास आणून द्यावं. त्यांनी समजा आमच्याकडे घेऊन आले ॲप्लिकेशनची स्लिप ॲक्नॉलेजमेंटची, त्याच्यात देखील आम्ही आल्या आल्या पहिल्या दिवशी महाई सेवा केंद्राच्या सर्व चालकांची बैठक घेतली होती की आपल्याला 24 आवर्समध्ये हे ॲप्लिकेशन डिस्पोज करायचं. माळवद्याला बोलव.
तर त्यांचा असाही आरोप आहे का जर खिसा गरम करून कोणी आलं तर मग त्रुटी निघत नाही, खिसा गरम नसला तर त्रुटी निघते, असंही त्या दिवशी त्या आदिवासी बांधवांनी आरोप केला.
सर, आधार केंद्र.
म्हणजे असं तुम्ही म्हणताय का त्रुटी का जे असतील त्या कळून टाका, निकाली काढा, तर.
नाही नाही, आता नाही, आता त्याच्यात ही पण सूचना दिलेल्या आहेत आपण, त्रुटी असतील तर ॲप्लिकेशन अपलोड करताना किंवा ॲप्लिकेशन ॲक्सेप्ट करतानाच त्या माणसाला सांगितलं पाहिजे. परंतु चुकून काही महा सेवा केंद्रातर्फे किंवा काही ॲप्लिकेशन आलं ज्याच्यात बेसिक डॉक्युमेंट आपल्याकडे नाही आहे, तर त्यांना आपल्याला मग तेवढं तर कळवावंच लागेल की तुमचं ॲप्लिकेशन या या कारणास्तव पेंडिंग आहे किंवा तुम्ही या त्रुटीची पूर्तता करा. आणि असं कोणताही दलाल असेल किंवा कोणता आपण म्हणता, माझ्याकडं तर अद्यापपर्यंत कोणी आलं नाही घेऊन की माणूस साहेब हा दलाल इथं काम करतोय म्हणून. तुम्ही मला सांगा, मी त्याला म्हणजे कोणाची गैर केली जाणार नाही, काही विषयच नाही ना. आम्ही जेव्हा 24 आवर्समध्ये लोकांना प्रमाणपत्र देतोय तेव्हा दलाल काय अर्ज करण्याच्या पूर्वी थोडी देणार आहे. आज माननीय अध्यक्षांच्या उपस्थितीमध्ये संजय गांधी योजना समितीची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आज तालुक्यामधून, कोपरगाव तालुक्यामधून एकूण 393 प्रकरणं समोर ठेवण्यात आलेले होते. त्यापैकी 195 पात्र प्रकरणांची मंजुरी या समितीच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आलेली आहे आणि 201 प्रकरणांमध्ये काही डॉक्युमेंटची पूर्तता होणे बाकी आहे किंवा त्यांची काही चौकशीचे अहवाल येणं बाकी आहे. त्या प्रकरणांची आपण पुन्हा दुसऱ्या बैठकीमध्ये कागदपत्रांची पूर्तता करून ते प्रकरणं ठेवणार आहोत.
वारंवार धान्य घोटाळ्याचा आरोप प्रत्यारोप होत आहे, तर काय सांगणार तुम्ही?
कसं आहे, धान्य हे शासकीय योजनांचं धान्य हे लाभार्थ्यांपर्यंत जायलाच पाहिजे ही शासनाची मानसिकता आहे आणि त्या दृष्टीने माझे 100% प्रयत्न असणार आहे. जे आरोप आहेत किंवा प्रत्यारोप आहेत, कोणी काय बोलावा हा त्याचा प्रत्येकाचा विषय आहे, परंतु आमच्याकडं जर कोणी सामान्य नागरिकांनी असा कोणी काळा बाजार करणारी कोणाची गाडी असेल किंवा कोणाचा ट्रक असेल किंवा कोणाचं वाहन असेल तर त्यांनी त्याच ठिकाणी उभा करून ठेवावं, आम्हाला इन्फॉर्म करावं, त्याला त्याच ठिकाणी आम्ही पंचनामा करून त्याच्यावर पूर्णपणे शासकीय नियमानुसार कारवाई करू. कोणाचीही या ठिकाणी गैर केली जाणार नाही. परंतु मला मागच्या आता 2 महिन्याच्या 1.5 महिन्याच्या कालावधीमध्ये धान्य मिळत नाही. आता ज्या लाभार्थ्यांचं योजनेत नावच नाही असे काही लाभार्थी आमच्याकडे येतात आणि धान्य मिळत नाही म्हणतात, त्यांना 100% आपण धान्य देतच नाही, कारण त्यांचं नावच योजनेमध्ये नाही आहे. परंतु राष्ट्रीय अन्न सुरक्षेच्या योजनेच्या मानकानुसार जेवढं आपल्याला टार्गेट होतं ते जवळपास 99% आपलं सॅच्युरेटेड आहे आणि जे काही लाभार्थी वाढीव लाभार्थी आपल्याकडं मंजूर करण्यासाठी टार्गेट आपल्याला प्राप्त होईल त्यामध्ये देखील लाभार्थ्यांना धान्य हे 100% आपण वितरित करण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर कोणाची अशी तक्रार असेल की या ठिकाणी काळा बाजार होतोय, या दुकानामध्ये काळा बाजार होतोय, तर त्यांनी सरळ सरळ आमच्याकडं पुराव्यासहित कागदपत्रासहित अर्ज द्यावा, त्याच्यावर आम्ही 100% कारवाई करू. विशेष म्हणजे समजा कोणी जर असं गोपनीय माहिती देत असेल तर त्याचं नाव उघड न करता देखील आम्ही कारवाई करू. तर याच्यापुढं आम्ही काय आवाहन करावं हे सांगा.
नाही, याच्यापूर्वीचे आता तुमच्या येऊन महिनाच झाला, पण याच्यापूर्वीचे अनुभव तसे नाही आहे. गाड्यांचे फोटो डिपार्टमेंटपर्यंत गेले, गाड्या भरत असताना दोन दोन मोठ्या DCM tempo भरत असताना सुद्धा त्याची कुठलीच कारवाई झाली नाही.
आणि जो धान्य गोडाऊनमध्ये वाहतूक केली जाते तो ठेका देखील कोणाला दिला त्याचं काही कागदपत्र पण नाही.
एक मिनिट
एकाच
ठेका कोणाला दिला रीतसर ठेका दिला गेला नाही परवानगी.
नाही नाही 100% आहे. गोडाऊनला वाहतूक करणारे कॉन्ट्रॅक्टर जे आहेत हा जिल्हा स्तरावरून आणि राज्यस्तरावरून हँडल केला जाणारा विषय आहे. त्यात ज्या व्यक्तीला टेंडर दिला असेल त्याचेच वाहनं या ठिकाणी येतात. त्याच्यात रीतसर TP असतात, ट्रान्सपोर्ट पासेस असतात, त्यामध्ये क्वांटिटी नमूद केलेली असते. आलेली प्रत्येक गाडी आपल्याकडं स्टँडर्डाईज करून घेतली जाते आणि त्यानंतर आपण रास्तभाव दुकानाला वाटप करण्यासाठी देणार आहोत. आणि यापुढं माझा असाही मानस राहणार आहे की या ठिकाणी CCTVचं आम्ही सर प्रयोजन करणार आहे. गोडाऊनमध्ये येणाऱ्या प्रत्येक गाडीचं आणि जाणाऱ्या प्रत्येक गाडीचं CCTV footage आम्हाला करता येईल, ठेवता येईल अशा पद्धतीची देखील आम्ही काही पुढच्या येत्या कालावधीमध्ये व्यवस्था करणार आहोत. त्याच्या अनुषंगाने देखील आमचं प्रपोजल तयार करतो आहे.
आमदार साहेब, एक विषय असा आहे, ऑनलाईन जे आपण रेशन कार्ड करतो, ऑनलाईनला आपण ज्यावेळेस मी प्रयत्न करतो ते ऑनलाईन ते पोर्टल चालत नाही. यांनी जोपर्यंत सिग्नल दिला जात नाही तोपर्यंत पोर्टल ओपन होत नाही. पण यांच्या फेवरेटमध्ये पैसे घेऊन जर केलं तर हे पटकन होतं. त्याच्यामुळे जो काळा बाजार होतो ना, तर जे ऑनलाईन झालेले नाही ते रेशन कार्डचा जास्त काळा बाजार होतो अशी माहिती
नाही नाही
जे रेशन कार्ड ऑनलाईन झालेले नाही
झालेलं नाही,
नाही नाही
त्याच्यावर जास्त रेशन कार्डचा.
उघडला जातो आणि ऑनलाईन होतच नाही. तुम्ही स्वतः करून पाहा प्रयोग अचानक एका वेळेस ते पोर्टल चालताल का?
ऑनलाईन त्याच्यामध्ये सर असं आहे की ऑनलाईन ऐका ना, ऑनलाईन जे कार्ड नाही त्या ऑनलाईन जे कार्ड नाही आहे त्या कार्डाला आपण धान्य देत नाही.
आता चालत नाही पोर्टल, ते खूप तक्रारी लोकांच्या तालुक्यात, बरोबर आहे ना? ऐका तिकडे पहा,
100% सर आपले कार्ड ऑनलाईन आहेत, आधार लिंक आहेत, ऐका ना, आधार लिंक आहेत आणि त्या यादीमध्ये ऑनलाईनमध्ये ते कार्ड रजिस्टर नसेल तर त्या कार्डाचं धान्यच आपण देत नाही, वरूनच येत नाही त्या धान्याचं.
पण ते ऑनलाईन होतच नाही. आपले आपले पोर्टल ते कामच करत नाही,
आपण जी क्वांटिटी आहे ऑनलाईन तुमचं नियतन जे आहे ते कार्डाच्या यादीनुसार आणि संख्येनुसार निर्माण होतं.
पण ते पोर्टल चालत नाही आहे आणि सामान्य माणसाला ते शक्य नाही.
पोर्टल कुठं
इथं जर घेऊन आलो तर मी ते दीपक भिंगारदिवे असताना ऑनलाईन कार्ड करायला गेलो होतो, ते असताना इथं त्याच्यावर दोन पुरवठा अधिकारी येऊन गेले, ते ऑनलाईन झालं नाही, ते मागच्या हप्त्यात केलं.
ऑनलाईनमध्ये सुद्धा काय अडचण
म्हणजे 2 वर्ष 3 वर्षापासून हे ऑनलाईन करत होतो, मागच्या हप्त्यात झालं. म्हणजे ऑनलाईन होतच नाही, फार वाईट अनुभव आहे.
नाही नाही ऑनलाईनमध्ये करता, ऐकून तर घ्या.